पूर्णाजी बघ ना कशी बघते. अस्मिता, तू तरी काहीतरी बोल.
नाही बोलायला देऊ नका, असं बोलता बोलता ते उचल त्या ह्याच्या मोमेंटमध्ये.
चल म्हटलं. अरे पण तेच ना, मी आहे ना.
हा हे उचल तर ना,
चल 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 म्हणते ना.
हे उचल, उठ नाही रे.
चल चल चल.
एवढं घामाय पायात.
चला प्रियाच्या लाईन पासून अँड ऍक्शन.
रोलिंग.
काय म्हणाले? माझ्यामुळे सगळ्यांचा मूड जातो, माझ्यामुळे. तुझी ही नाटकं कोणाला कळत नाहीत असं समजू नकोस. आई, आई प्लीज, एकतर हिला जायला सांग, नाही तर मी इथून जाते. ठीक, मीच इथून जाते. अस्मिता, हे खाऊ नकोस ग. चल आपण आज जाऊ आणि पास्ता मागू. चल.
मला पास्ता नाही खायचा, मी घरचंच जेवणार.
तू आता विनाकारण कटकट करू नकोस. इथे बस आणि मुकाट्यानं जेव. जे पानात वाढलंय.
काहीच वाढलेलं नाही.
हा ती लाईन
नको ॲक्च्युली.
ॲडलिप चुकीचा घेतला.
जे पानात वाढेल ते, पानात वाढेल ते,
हे काय तुम्ही इथे आले, ची प्लेट वाढली, हीच भाजी मुद्दाम वाढली.
पोळी तू ठरवणार आहे सगळं. मी इथेच बसून जेवणार. मी आई, पूर्णाजी आणि अस्मिता सोबतच जेवणार.
अजिबात नाही. सगळ्यांचा मूड तू नसताना चांगला असतो, त्यामुळे तू तुझ्या खोलीत जाऊन जेवायचं.
आई, आई समजव ना. पूर्णाजी, तू तरी काहीतरी बोल. माझं माझ्यापासून घेऊ, बसण्यापासून.
मी हा बसण्यापासूनच घ्यायचंय फक्त. ऍक्शनला आजी तू मुवमेंट कर पहिली, घास उचलून जवळ घ्यायची आणि प्रियापासून लगेच वाक्य सुरू करेल. Roll And action.
rolling.
मला गप्प तर बसवतेस ना. या घरात हवं ते खायचं स्वातंत्र्य नाही, हवं ते बोलण्याचं स्वातंत्र्य नाही.
तुझ्यामुळे पूर्ण आजींनी हातात घेतलेला घास खाली ठेवला, तर तुझ्यामुळे घरातलं वातावरण मी खराब नाही होऊ देणार. ताट घ्यायचं आणि तुझ्या खोलीत जाऊन जेवायला बसायचं.
हे तू ठरवणार आता? हं? काही नाही, मी इथेच बसून जेवणार. आई, पूर्णाजी आणि अस्मिता सोबत.
अजिबात नाही.
तू नसतानाच सगळे सुखाने इथे राहतात, त्यामुळे इथे नाही बसायचं आता. तुझ्या खोलीत जाऊन जेवायचं. चल.
आई, आई, सांग ना हिला काहीतरी.
चल चल चल, फार वेळ काढू नकोस, चल.
अस्मिता, तू तरी काहीतरी बोल. कोणाची ती अशी का वागते?
चल म्हटलं ना, चल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.